मित्रांनो, आज एक पठारवाडी, जिल्हा पुणे या ठिकाणी भव्य दिवस मैदान पार पडते आणि याच मैदानात गेले 2 दिवस चर्चा होती की बकासुर आपल्याला 100% पळताना पाहायला मिळणार आहे. पण मित्रांनो, आत्ताच्या घडीला तरी समजतं आहे की बकासुर या मैदानामध्ये पळताना दिसणार नाही, कारण उद्या जे बिंदोडचं मैदान आहे या मैदानात बकासुर पळताना दिसण्याची दाट शक्यता आहे. मग मित्रांनो, बकासुर पाळणार नाही तर त्याच्या दावणीचा साम्राज्य आपल्याला पळताना दिसेल का? तर मित्रांनो, साम्राज्य आपल्याला 100% या मैदानामध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे. साम्राज्य टॉप पायऱ्यात सज्ज आहे, कारण हे मैदान आपल्याला साम्राज्यासाठी होम ग्राउंड असणार आहे, कारण पठारवाडी म्हणजेच जिल्हा पुणे, पुणे जिल्ह्यात असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडके विठ्ठल नाना हे मैदानावरती दिसतील का? त्यांचा घरचा साज पाहताना पाहायला मिळेल का? तर मित्रांनो, विठ्ठल नाना या मैदानामध्ये दिसणार नाहीत. आणि आपण जर पाहिलं तर आदत किंग बादला आणि नागे आपल्याला जास्त करून खटाव तालुक्यातील जवळच्या मैदानात पाहताना दिसतो आणि ते सुद्धा आदत मैदानात, त्यामुळे नागे आणि बादला दिसणार नाही. त्याचबरोबर तेजा दिसेल का? कारण आपण पाहिलं तर तेजा जे ओपनच मैदान असतं, मोठं मैदान असतं, यामध्ये दिसतो. पण मित्रांनो, हे ओपन मैदान असून सुद्धा आज तेजा या मैदानामध्ये दिसणार नाही. नक्की कोणत्या मैदानामध्ये दिसेल याचा व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येऊया. तर मित्रांनो, तो व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.